गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे स्वाभिमान जेव्हा जनसंवाद यात्रेच्या शुभारंभाच्या निमित्ताने ज्यांनी या ठिकाणी आता आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या शुभास यात्रेचा शुभारंभ झाला असे आपले सर्वांचे नेते राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब या कार्यक्रमासाठी ज्यांनी उपस्थिती दर्शवली असे पाथर्डी नगर आणि रावरी तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार दादा तनपुरे श्रीरामपूर तालुक्याचे आमदार लवजी कानडे साहेब राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे संपर्क अंकुश अण्णा काकडे आणि व्यासपीठावरील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष गाडेसर राजेंद्र दे दळवी नगर शहराचे प्रथम महापौर भगवानराव फुलसौंदर अशोकरावजी बाबर शिवसेनेचे उपनेते साजन भैया सत्तारभाई तांबोळी शौकतभाई तांबोळी नगर शहराचे माजी महापौर अभिषेक भैया कलमकर काँग्रेसचे नेते वापारी साहेब लोटके सर शिरके साहेब सर्वच आता सगळ्याच मान्यवर आता मी सगळ्यांचं नाव घेऊ शकतो पण आता सगळ्याच व्यासपीठावरील आमच्या महिला जिल्हाध्यक्षा राजळेताई महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आमचे आपचे सुद्धा नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे सरांनी मग सांगितलं का निलेश लंके हे शिवसेनेचेच होते त्यामुळे माझ्या उमेदवारीचा सगळ्यात जास्त आनंद शिवसैनिकांना जास्त झालेला आहे आता ज्यावेळेस महाविकास आघाडीची बैठक झाली सगळ्यात इतका उत्साह महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये होता आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कुठे गेले काय सर्वच म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींना त्या दिवशी आपण जी महाविकास आघाडीची बैठक घेतली त्या बैठकीचा एक आनंद वाटत होता आणि आपण निवडणुकीला सामोरं जायच्या आधी आपण आपल्या मतदारसंघातील प्रश्न जाणून घेतले पाहिजे आपल्या मतदारसंघातल्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजे आणि त्या अडचणी जाणून घेण्यासाठी त्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण आपल्या आराध्य दैवत आपलं माता मोठादेवीच्या मोठा देवीला मोठा नतमस्तक होऊन आपल्या ह्या यात्रेचा आज शुभारंभ केलेला आहे ही।, ही यात्रा सोळा दिवस चालणार आहे आणि या सोळा दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त गावामध्ये जाऊन त्या गावातल्या त्या परिसरातल्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे त्या ठिकाणच्या समस्या काय त्या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न काय त्या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी काय पिण्याच्या पाण्याचे प्रश्न काय बेरोजगारीच्या काय प्रश्न आहे हे सगळे प्रश्न जाणून घेण्यासाठी आपण ही जनसंवाद यात्रा स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा शुभारंभ मोठ्या देवीच्या या परिसरामधून केलेल्या आहे आणि देवी मातेला जर दर्शन घेऊन आपण आपली ही स्वारी सुरू केल्यानंतर ही स्वारी डायरेक्ट आता दिल्लीतच जाऊन थांबत असते हे काय आता हे था? थांबत नसतं हे जगन्नाथ काय रथ या जगन्नाथाच्या रथाला कुणी आता खांदा देईन पुढे गेल्यावर कुणी खांदा देईन पण ह्या काय रथ काय थांबत नसतो ही थांबणारी गोष्ट नाही आणि मी सुद्धा बऱ्याच निवडणुका पाहिल्या पण ह्या निवडणुकीमध्ये मला एक वेगळं चित्र जाणवलं कारण ही जनतेने का निवडणूक हातात घेतली वाटते मला अरे मला काल परवा आम्ही सेवा भागामध्ये होतो काही तरुण सहकारी मला भेटले संतोषराव आणि त्यांनी सांगितलं तर तुम्ही जरी म्हणले ना मतं नाका देऊ तरी आम्ही तुम्हालाच मतं तुम्हाला देणार आहे म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली पण आपण निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर आपण निवडून आल्यानंतर आपण आपल्या मतदारसंघातल्या सर्व आपल्याला प्रश्नांची जाणीव पाहिजे आपल्या भागाती ला भागातील वेगवेगळ्या भागातील अडचणी माहिती पाहिजे नाही तर पाहिलं असून तुम्ही बऱ्याच वेळा उमेदवार निवडून आल्यानंतर डायरेक्ट पाच वर्षांनीच फिरकत्या दाळगुळ वाटायला म्हणजे साखर वाटप केली कुणी काय दाळ वाटप केली म्हणजे डायरेक्ट पाच वर्षाने पण ती सुद्धा साखर वाटपाला सुद्धा माझ श्रेय देण्यात आला मी नसतो ना ती साखर नसती हे भेटलेच नसे मग असे तुम्हाला जर आपल्याला त्या मतदारसंघातील प्रश्न माहिती असले मग आपल्याकडे एक डाटा तयार असतो आपण प्रश्नपत्रिका तयार असल्यानंतर उत्तर पत्रिका तयार असल्यानंतर आपल्याला माहिती असते पाथर्डी भागात गेल्यानंतर कुठल्या गावात कुठली अडचण आहे कर्जत जामखेडला गेल्यानंतर कुठली अडचण आहे श्रीगोंधा भागात गेल्यानंतर कुठली अडचण आहे या अडचणी जर आपल्याकडे सगळा एक संग्रह असला तर पुढल्या पाच वर्षामध्ये आपण निवडून आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे लोकांच्या अडचणी काय ह्या डोळ्यात खालून घातल्या पाहिजे आणि त्या अडचणीची नोट पाहिजे म्हणून आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन ही जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येकाचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी केला मोठा देवीचं दर्शन घेऊन आणि त्याचा समारोप नगरच्या विशाल गणपतीचं दर्शन घेऊन आपण त्याचा समारोप करणार आहे तो समारोपाचा कार्यक्रम आपल्या सर्वांचे युवा नेते आदंत्य आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्याचा समारोप करणार आहे नंतरच्या सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत एक पंच फॉर्म भरण्याचा कालावधी हो आणि नंतरचा निवडणुकीचा धामधुमनीचा कालावधी असणार आहे पण या सोळा दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त गावात जाऊन भेटी घेण्याचा प्रयत्न करणार आहे त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या भागामध्ये मला सुद्धा बऱ्याच पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही निवडणुकीला कसं सामोरं जाणार मी सांगितल्या निवडणुकीला सामोरं जात असताना हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातल्या भागातील वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या अडचणी आहेत आपला भाग जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के भाग आपला दुष्काळी भाग म्हणून आपल्या मतदारसंघाकडे पाहिलं जातं नगर दक्षिण मतदारसंघाकडे एक पंधरा वीस टक्के हा भाग पिण्याच्या पाण्याच्या ओलीता खाली असणारा भाग आहे मग पंच्याहत्तर टक्के जर भाग दुष्काळी आहे मग त्या भागातल्या अडचणी काय तर सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे बेरोजगारी जर आपण बेरोजगारी मात करू शकलो तर माझ्या बेरोजगार तरुणांना जर आपण रोजगार देऊ शकलो तर ते कुटुंबाला त्या ठिकाणी एक आधार देण्याचं काम आपण भविष्य काळात करणार आहे माझा तर एक निर्धार आहे मी बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो आता बऱ्याच वेळा लोक दुसऱ्याच्या झेंड्यावर पण भरपूर करतात माहिती आहे ना तुम्हाला काम आपण मंजूर करायचे नारळ त्यांनी फोडायचे सगळ्यात जास्त अनुभव कुठे गेले का आमदार साहेब दोघांना पण अनुभव विचारा माझ्याकडे सुद्धा आता यांनी सबटेशन मंजूर केले दुसऱ्यात नारळ फोडून जातात अरे काय घेणं नाही देणं नाही त्यांचं काही पत्र नाही म्हणजे आपण जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो भविष्य काळात तुम्ही जर मला संधी दिली ना प्रत्येक तालुक्यात एम आय डी सी उभी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही प्रत्येक तालुक्यात एम आय डी सी ही बेरोजगारी कमी झाली पाहिजे या माझ्या बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे मागच्या कालखंडामध्ये पाहिलं असेल एका बाजूने विकासाच्या गप्पा मारायच्या आणि महाराष्ट्रातले मोठमोठ्याले उद्योगधंदे गुजरातला घेऊन जाण्याचं काम या राज्यामध्ये केलेलं आहे पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा अनेक योजना आहे आमच्या नगर भागामध्ये साखळा म्हणून योजना आहे ती योजना निवडणूक आल्यानंतर मतं मागायची आणि परत पाच वर्ष त्या योजनेकडे पाहायचं नाही त्यावेळेस तिथं सन्मान्य साहेबांनी सांगितलं होतं मोठ्या की साखळाईचं पाणी आणलं नाही तर मी मतदान मतदान मागायला सुद्धा येणार नाही नाही आता आता उलट साकळाई भागातल्या तीस पस्तीस गावातल्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे आणि तुम्ही तर सांगितलं होतं पाणी आणतो इकडं आमच्या शेवगाव भागात गेल्यानंतर सांगितलं होतं की ताजनापूरचं पाणी आम्ही आम्हाला आणू त्या भागात त्या गावातल्या लोकांनी मला सांगितलं लो त्या परिसरातल्या घोषणा दिल्या आश्वासन दिले, दिले परत आम्हाला पाहायलाच मिळाले नाही म्हणले म्हणजे आमच्या घोजपुरी भागातीसी आणू घोसपुरी भागात एमआयडीसी आणू खरवंडीला पाणी आणू इतक्या मोठमोठ्याला गप्पा मारल्या लोकांना वाटलं लो आयला खरं काहीतरी करीन पण पाच वर्ष तुम्हाला बघायला सुद्धा मिळाले नाही तुम्ही पाहिला असल तुमचा नगर पाथर्डी रस्ता तर इतकी रस्त्याची दुरावस्था होती साडेचारशे लोक मृत्युमुखी पडले बरोबर आहे ना माझ्या बरोबर उपोषणा बरोबर दादा होते हरिहर होते किशनराव होते रफिक भाई हे सगळे होते प्रताप काका हे सगळे उपोषणा होते दादा पण नंतर उपोषणात सहभागी झालते साडे लोकांचा बळी गेला आणि त्यांना या भागा यायचं म्हणलं तर हेलिकॉप्टरने येत होते हेलिकॉप्टरनी फिरले अरे त्या उप त्या रस्त्याच्या कामासाठी आम्ही उपशणाला बसलो त्यांनी सत्याचा गैरवापर केला कलेक्टरला सांगितलं आम्ही कलेक्टरच्या दारात उपशणाला बस बसला असताना सांगितलं की अजिबात उपशनाकडे जा जायचं नाही पण आम्ही पण हट्टी आहेत आम्ही जे ठरवलं तेच करतो आम्ही सांगितलं नाही आम्हाला माहित नाही आम्ही उठणार नाही रस्त्याचं काम सुरू झाल्या उठणार नाही आणि प्रत्येक श्रीयचं त्या रस्त्याचं काम सुरू झालं आणि ते आपण ते उठलो आणि आज रस्ता जो चांगला आहे नंतर त्याचा श्रेय घेण्याचा पण प्रयत्न केला मी मोठा देवीच्या देवदर्शनाला आलो इथं बोर्ड लागले होते का रस्त्याचा म्हणजे यांच्या माध्यमातून रस्ता झाला म्हणजे जा फक्त खोट्या आश्वासने द्यायचे तुम्ही काहीतरी सांगितले हेलिकॉप्टरनी नवरात्राला आपण माता मोठा देवीचं देवदर्शनाचं ट्रीपचं आयोजन केलं ना आपल्याला मोठ्या देवीला जायचं आले हेलिकॉप्टर घेऊन आणि हे उलटच हेलिकॉप्टर फिरलं डाव्या बाजूने म्हणलं हे आताच उतारती कळा लागली आताच लागली म्हणलं देवीला पण खावा शिवसेना बरोबर आहे ना मुळ हे देवीला सुद्धा मान्य नाही अरे या ना तुम्ही नतमस्त नतमस्तक व्हा देवीच्या दारात नतमस्तक व्हा चार पावलं पायी चाला बिगर चप्पलचे पाय चाला तुम्हाला देवी पावल्याशिवाय राहणार नाही पण तुम्ही जर देवीच्या दारा जर दा, तुमची जर जागिरी द्या दारी दाखवित असेल तर देवीला माहीत आहे ना आपण तर सच्च्या भक्त आहे आपण दर्शन घेतलं ना आता दिल्ली डायरेक्ट आणि तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो काय काळजी करू नका मी एकमेव असा आमदार आहे मला काय म्हणते हे दोघंही अड्यात काढतात ती किती लोक आणतो रहावेशनाच्या काळात दोन चारशे चे लोक दरवर्षी घेऊन जातो मी डायरेक्ट लॉबीस बसतो आणि लॉबीत बसलो बस खालून फोटो काढतो त्याचा फोटो व्हायरल झाला तो पण खुश तसं तुम्हाला डायरेक्ट संसद दाखवली का हा कुणी दाखवली दाखने साहेबांनी दिल्ली दाखवली तुम्हाला आता डायरेक्ट मी तर सगळ्या लोंढाच घेऊन जातो दिल्लीला म्हणजे सगळ्या लोकांना आपण काय करतो याची जाणीव झाली पाहिजे सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला मतदारसंघातल्या अडचणी जाणून घेऊन मदत करण्याचं काम केलं व्यक्तिगत स्वरूपात सुद्धा पाहिलं असं कोविडच्या कालखंडामध्ये काही लोकांनी जाहिरातबाजी केली काही जणांनी सांगितलं की आम्ही रेमडीस्युअर आणतो अरे कोणाला रेमडीश्युअर दिले चार लोकांना फक्त तुमच्या बगल बच्चन रेमडीश्युअर दिले बाकी लोकांना तर विकत रेमडेश्युअर वाटले पण निलेश लंके आणि रेमडिसिव्हिअर आपल्या कोविडच्या कालखंडामध्ये त्या कोविडच्या रुग्णामध्ये चोवीस तास त्या लोकात राहिलो आणि ती तीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो ती तीस हजार लोकांना ती तीस हजार लोकांना ती ती जीवदान दिलं आणि त्या कोविड सेंटरची सुद्धा चौकशी लावण्याचं काम या सन्मान्य महाजयांनी महाशयांनी केलं म्हणजे मी ते सांगितो तुम्ही तुमच्या राजकारणाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुम्ही चांगले काम किती केले सांगा तुम्ही जे केले ते फक्त याला त्रास द्या या कार्यकर्त्याचं क्रेशर सेल झालं पाहिजे या कार्यकर्त्याच्या गाड्या पकडा या कार्यकर्त्याचा व्यवसाय कसा बंद होईल हे पहा तुमच्यात पातर्डी शेवगाव या भागामधील एका सरपंचाने फक्त त्या शेतकऱ्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला अरे सांगितलं की तुम्ही ती डाळगुळ वाटण्यापेक्षा शेतीच्या मालाला बाजारभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करा दुसऱ्या दिवशी त्या त्या गावाच्या सरपंचाच्या त्या दारात शाळेचं चा काम चालू होतं आणि त्या शाळेच्या वाळू पडली होती म्हणून सोळा लाख रुपयाचा दंड केला सोळा लाख रुपये त्या प्रांताला फोन केला मी मते नावाच्या प्रांताला म्हणलं प्रांत प्रांता साहेब एक असं काय केलं तुम्ही शाळेचं चा काम चालू आहे सरपंचा काय दोष आहे त्यांना तुम्ही समजून घ्या ना साहेब लय दाबाहे आमच्या श्रीगोंदा तालुक्यातल्या एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला ज्यावेळेस हे साखर दाळ गुळ वाटायला गेले त्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला साहेब हे वाटण्यापेक्षा पस्तीस रुपयाची डाळ वाटण्यापेक्षा आमच्या कांद्याच्या पिकाला बाजारभाव वाढला पाहिजे दुधासाठी काहीतरी करा शितोळे नावाच्या शेतकऱ्याला त्या शितोळे नावाच्या शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी वनीकरण विभागाचे अधिकारी पाठवले आणि सांगितलं तुझं शेततळ अतिक्रमणात हे उद्याच्या उद्या अतिक्रमण काढलं पाहिजे शेततळ काढून टाकलं पाहिजे त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या मुलांनी विचारलं का आम्हाला नोटीस द्या ना साहेब ते त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं नोटीस बिटेस नाही त्याला वाटलं आता आपल्याला कोणाचा आधार अधिवेशन चालू होतं आमचं सहा दिवसाचं अधिवेशन मला फोन आले बरेच मिस कॉल पडले होते मला रे कोणाचे जास्त फोन पडले त्याला पहिलं प्राधान्य माझ्याकडे फोन उचलला मला रे आठ मिस कॉल कोणाचे पडले काय अडचणी ते कार्यकर्ता बघा रे त्याला फोन केला तेव्हा म्हणाला मी श्रीगोंदव बोलतोय माझ्या वडिलांनी प्रश्न विचारला म्हणून आमच्याकडं वर्णी करण्याचा विभागा अधिकाऱ्यांनी दंबाजी केली सांगितलं उद्या शेततळं काढून टाका म्हणलं नोटीस त्यांना नोटीस बिटीस काय नाही त्या अधिक त्या शेतकऱ्याला म्हणलं उद्या आहे माझ्याकडं त्या अधिकाऱ्याला फोन केला म्हणलं का तुम्ही शेततळं काढायला सांगू राहिले त्याला त्यांना नाही ना ते अतिक्रमाणात ते म्हणलं मग नोटीस बिटीस काय पद्धत आहे का नाही त्यांना का ते काढा करावं लागेल मी अधिकाऱ्याला सांगितलं जर शेततळं काढशील ना तर माझ्याशी गाठी मी उद्याही देईन आणि तुला लय अतिक्रमण काढायचं एवढंच तर चार पाचशे एकर काढणं म्हणलं अतिक्रमण अरे स्वतः काचाच्या घरात राहायचं आणि दुसऱ्या दगड आणायचे ही पद्धत या ठिकाणी चालू आहे महानगरपालिकेचे आमचे नगरसेवक बसलेले आहेत सगळे महानगरपालिकेचा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर दाबा साडेतीन चार कोटी रुपयाची पट्टी माफ केली बरोबर की नाही पाणी पट्टी साडेतीन चार कोटी रुपयाची पट्टी माफ केली म्हणजे फक्त आपल्या पोळीव कसं तुपवडता येईल राजकारणामध्ये दोन वर्ग असतात मित्रांनो एक वर्ग असतो असतो की सत्तेतून संपत्ती राजकारणातून सत्ता मिळवायची आणि सत्तेतून संपत्ती कमवायची प्रतिष्ठा कमवायची आणि लोक लोक लोकांना फक्त मोठ्या गप्पा गोष्टी मारावायच्या भूलभुला करायचा राजकारणामध्ये एक दुसरा वर्ग असतो त्या वर्गामध्ये आम्ही काम करणारे सर्वसामान्य कार्यकर्ते राजकारणातून सत्ता मिळवायची आणि सत्तेच्या माध्यमातून माझ्या सर्वसामान्य लोकांना कसा न्याय देता येईल माझ्या गोरगरीब लोकांना कशी मदत करता येईन माझ्या त्या मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नाला आपण कशी आपण त्या ठिकाणी प्रश्न सोडव सोडवणूक करता येईल यासाठी सत्ताचा वापर करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहे मी तर कालही आमदार नव्हतो आजही आमदार नाही उद्या पण आमदार नसणार आहे मी आजही कार्यकर्ता आहे उद्या पण कार्यकर्ता आहे परवा पण कार्यकर्ता आहे नेहमी कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं जातं आता आता तर एका कार्यकर्त्यांनी तर डायरेक्ट सांगितलं होती यांचा एक रेकॉर्डिंग कॉल दाखवा आणि हजार रुपये मिळवा त्याचा तर इतका मला आता सुरू झालंय सकाळीच आमच्या केडगावच्या एका नगरसेवकाने मला फोन केला फोन केला म्हणलं बोला विजयराव काय म्हणलं काय नाही आम्ही इथं मॉर्निंगचा ग्रुप एक त्या ग्रुपचा आमची पॉईंट लागली होती तुझा साहेब फोन उचलतो का आमचा माणूस फोन उचलितो बघा त्याच्या साहेबाचा तर फोन उचलायचा काय संबंध नाही पीएच नाही फोन उचलत साहेबाचा काय विषय मला फोन म्हणलं बोला काय विजय त्यांना काय नाही मी दहा हजार रुपयाचे पैन जिंकलं म्हणलं बरे वा आता म्हणजे एवढ्या लोकांना जर जर तुम्ही निवडून आल्यानंतर पाच वर्षामध्ये लोकांना त्या ठिकाणी भेटत नाही कार्यकर्त्यांना शेवट सत्य आपण ज्यावेळेस एखाद्या पदावर जातो लोकप्रतिनिधीमधून त्या पदाचा अर्थ काय तुम्ही जनतेचे सेवक असता आणि जनता ही राजा असती तुम्हाला असं वाटतं की आम्ही पदावर आल्यानंतर आम्ही राजा आहे आणि जनता ही म्हणजे आमची प्रजा आहे शेवट तुम्ही बसलेले राजा आहे तुम्ही आहे आम्हाला कुठल्या जागेवर बसवायची मग ज्या ठिकाणी कुणी आमदार आहे कुणी नगरसेवक हो आहे कुणी महापौर आहे कुणी सरपंच आहे हे कुणी ठरवलं तुम्ही ठरवलं म्हणून आम्ही पादावे उद्या उद्याची ही लोकसभेची निवडणूक आहे नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक तुम्ही ठरवणारे कोणाला दिल्लीला पाठवायचं आहे शेवट जनता महत्वाची जनशक्तीच्या विरोधात ही निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधातली ही जनशक्तीची निवडणूक ही बऱ्याच वेळा तर सांगितलं जातं की आता लय मोठी यंत्रणा येणार आहे यंत्रणा येणार आहे आणि मग आता काय सगळंच होणार आहे मला बऱ्याच जणांचे फोन आले आले आता जरा निवडणूक जरा वातावरण सुरू होत तर काय म्हणू नको जरा तिकून येऊन द्या रसद मी सांगत तू पण घे निम्मी मला पण दे खर्चायला म्हणजे रसद यंत्रणा हे यंत्रणा सगळी भाडोत्री आहे हे डब्या डुब्यावले इथे हे यंत्रणा पण निलेश लंकेकडे यंत्रणा जीवाभावाचे लोक आहे माझ्याकडे ही ताकद माझी महत्वाची मला जर एखाद्याने प्रश्न विचारत तू आयुष्यात काय कमवलं मी सांगू शकतो का मी आयुष्यात काय कमवलं मला माहीत नाही मी आयुष्यात जे कमवलं हे लाख मोलाचे माणसं ज्यांची किंमतच होऊ शकत नाही असे माणसं कमवण्यात त्या ठिकाणी कमवलेले आहे उद्याच्या भविष्यात निवडणुकीला सामोरं जात असताना या भागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपल्या राजकीय कारकिर्दीचा उपयोग करणार आहे हे पद मिरवण्यासाठी नाही हे पद सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी पदाचा वापर केला जाणार आहे म्हणजे आज राज्याची परिस्थिती पाहिली देशाची परिस्थिती पाहिली तर कधी कधी प्रश्न पडतो की अरे ही लोकशाही जिवंत राहीन का नाही ही लोकशाही जिवंत राहीन का नाही असं वाटतंय आज ही दोन हजार एकोणीस चोवीसची निवडणूक की तुमच्या आमच्यासाठी देशाच्या भविष्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे ही देशाचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे ही लोकशाही जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे त्यामुळं सर्वांनी विचारपूर्वक प्रत्येकांची एक भावना पाहिजे निलेश लंके उमेदवार नाही आम्ही सर्वजण उमेदवार आहे हीच ज्यावेळेस ज्या प्रत्येकामध्ये भावना निर्माण होईल त्यावेळेस ही निवडणूक म्हणजे आपण इतक्यात सहजपणे ही निवडणूक जिंकू शकतो निवडणुकीचा निकाल तर ठरलेला आहे तुम्हाला मित्रांनो सांगतो कुणी काही करू द्या कमसेकम कम दो लाख लावू द्या यंत्रणा यंत्रणा लावून द्या काय हिंडायचं कोणाला हिंडून द्या हे प्यादे बदलू शकतात प्यादे बुद्धिबळाच्या खेळातले प्यादे बदलू शकतात पण हे सैनिक बदलू शकत नाही हे मला खात्री आणि विश्वास तुम्ही राजकारण कुणाला एखादा दबाव आणू शकता ए तु चौकशी लावीन तुला हे करीन ते करीन माझ्या शेतकऱ्याची काय चौकशी लावणार आहे माझ्या सर्वसामान्य लोकांची काय चौकशी लावणार आहे शासकीय यंत्रणेचा दबाव टाकून तर इतक्या चुकीच्या चुकी पद्धतीने काम चालू आहे इतका गैरवापर चालू आहे अरे काल परवा आमच्या भिंगार परिसरातील आमच्या एका युवक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला म्हणून दुसऱ्या दिवशी तडीपारीची नोटीस काढली पोलिस अधिकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याच्या पास वाटप चालू असताना फक्त शाळेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला म्हणून त्या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित केलं एक शिक्षक आमच्या फक्त आमच्या विचाराचा शिक्षक असल्यामुळं त्या बाळासाहेब खिलारी नावाच्या शिक्षकाला निलंबित केलं अकोल्याचे दोन शिक्षक चौ एका चौकात फक्त या लोकसभेच्या निवडणुकीचं विश्लेषण करीत होतं म्हणून त्या शिक्षकांना निलंबित केलं इतका शासकीय यंत्रणेचा गैरवापर करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून प्रत्येकाला दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे काही कर्मचाऱ्यांना आता निरोप येऊ राहिलेले बघा तुम्ही जर कुठं दिसले तर तुम्हाला निलंबित करू काही आता सरपंचाला सांगितलंय तू फक्त गब्बा तुझं काय असेल ते गप्प असायचं तुझं पॅकेज होईल अरे पॅकेज दबाव हे किती दिवस चालणार आहे रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे रावणाचा सुद्धा शेवट झालेला तुम्ही कोण हो तुम्ही तर मी तर म्हणतो राजकारणातलं ग निर्माण झाला ना अहंकाराचा शेवट काय होतो अहंकाराचा शेवट होत असतो हे सगळ्यात महत्त्वाचे या देवी मातेने सुद्धा राक्षसाचा सहार केलेला आहे देवी मातेच्या रूपाने सुद्धा राक्षसाचा ज्या ज्या वेळेस या समाजामध्ये विकृती निर्माण होत्या त्याचा सहार करणारं कोणीतरी तयार होतं ना त्याच पद्धतीने आपल्या या मतदारसंघामध्ये राजकारणाचा सत्तेचा गैरवापर करण्याचं काम या ठिकाणी नेहमी त्या ठिकाणी नी, केलं जात आहे आपल्याला सुद्धा निवडणुकीच्या माध्यमातून आजच आपण जनसंवाद यात्रेला सुरुवात करत आहे मी दोन हजार एकोणीस ला विधानसभेच्या त्यांनी परमिशन लगेच दिलं पण काल आपण पत्र दिल्यानंतर सांगितलं नाही गाड्या आर टी कडे कर चेक करायला पाठवा मग आर टीयू झालं मग ते डिपार्टमेंट व्हेरीफाय करीन अरे तुम्हाला काय ताकद लावायची चुकीच्या पद्धतीनं लावा तुमचं फक्त तेरा तारखेपर्यंतच चालणार आहे दुकान आहे ते दुकान तुमचं बंदच पडत असतं आणि प्रत्येक तालुक्यात त्यांना चार सहा डापड्यावाले ठेवलेले आहेत त्या डापड्यावाल्यांनीच वाजवायचं तुम तेव्हा नाही नाही मग पहिनीला हरत नाही तू तू या साहेबाला फोन लाव मी माझ्या माणसाला फोन लावतो नाही फोन उचलला तर अर्धा तासच रिटर्न नाही फोन आला नाही मी, मी तो दाखवल खो नाही तू माय आत्ता मुद्दा अरे हे फक्त लोकांना राजकारणातून फक्त आपल्या प्रतिष्ठेसाठी लोकांना त्या ठिकाणी दबाव तंत्राखाली ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे आपल्या या जिल्ह्याला मी सांगू इच्छितो मोकळा श्वास घेतला पाहिजे कोणाला कोणत्या पद्धतीने कोणाला कोणत्या विचाराने राजकारण करायचं असेल त्यांना राजकारण करून द्या प्रत्येक तालुक्यामध्ये ढवळाढवळ दोल करायची प्रत्येक तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने सत्तेचा गैरवापर करण्याचं या मतदारसंघामध्ये काम चालू आहे नातेवाईकांना भेटलं पाहिजे आपल्या संबंधित लोकांना भेटलं पाहिजे आपल्या परिचयाचे लोक असू संबंधित लोकांना भेटून आपल्या प्रवाहात कसं दाखल करता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं असतं गाडेसरांनी मग सांगितलं निलेश लंकेंचा फोन येऊ नाही हो, येऊ आपण कामाला लागलं पाहिजे बऱ्याच वेळा मी सुद्धा एक नवीन उमेदवार आहे माझ्या कोणी एखाद्याला फोन नाही झाला एखाद्याशी संपर्क न साधला तर त्यांनी नाराज न होता आपण ठीक आहे बा समजून घेतलं पाहिजे ही उमेदवार समज ही निवडणूक ही समजून उमजून घेण्याची निवडणूक आहे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराची निवडणूक आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरे असू बाळासाहेबजी थोरात असू या सुसंस्कृत नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवत आहे त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वांनी म्हणजे आजच आपल्या या मोठादेवीच्या पायथ्याला सर्वांनी खुनगाड बांधली पाहिजे आम्ही आपल्याकडं चार तारखेला ह्या मोठा देवीच्या दर्शनाला गुलालच घेऊन येऊ ही सर्वांनी त्या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे आणि या ठिकाणी कमी कालावधीत इतक्या संख्येने सर्वजण उपस्थित आहे आपण सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण जी जनसंवाद यात्रा काढलेली आहे त्या यात्रेचा आजचा हा पहिला दिवस उद्या दुसऱ्या दिवशी आपण ही यात्रा मानिक दौंडी मंदिरासमोरून त्या यात्रेला सकाळी नऊ वाजता सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी या यात्रेचा दुपारी एक वाजता शेवगाव शहरामध्ये त्याचा मुक्काम केदारेश्वर कारखाना दुसऱ्या दिवशी तीन तारखेला रात्रीचं भोजन आणि मुक्काम परत त्या केदारेश्वर कारखान्यावरचे हो चार तारखेला ही, तार तार ही यात्रा आपली आमरापूरपासून सुर सुरुवात होईल दुपारी ढोरजरगाव रात्री अशोक मंगल कार्यालय पाथर्डी चार तारखेला पाच तारखेला ही यात्रा तिसगावमधून सुरुवात होऊन रात्री वांबोरी त्या ठिकाणी त्या यात्रा होणार आहे अशी नंतर सहा तारखेला गाव नांदूरला मुक्कामी आसन सात तारखेला आपण बोरटेकमधून त्या यात्रेला सुरुवात होणार आहे तर कानडगाव या ठिकाणी सातरळ कानडगावला त्याचा मुक्काम त्या यात्रेचा आहे अशी हे यात्रेचा सर्वांना प्रोग्राम त्या ठिकाणी दिला जाईल सर्वांनी यात्रेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग आणि आजचा ही उद्यापासून सुरुवात ही यात्रा होणार आहे सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद